नागरे साहेब आहेत ना आमच्या.
सगळ्यात प्रत्येक जण
हा, आहेत सगळ्या भागात. नमस्कार साहेब, गजेंद्र देशमुख बोलतो, दुसरबीड. गजेंद्र देशमुख बोलतो म्हटलं दुसरबीडवरून. हॅलो, आवाज येत नाही का साहेब?
बंद करा स्पीकर.
हा, गजेंद्र देशमुख बोलतो म्हटलं दुसरबीडवरून. काही नाही, आम्ही आता या सोनोशी, जांभोरा वगैरे परिसरात आलेलो होतो. चांगेफळ वगैरे तिकडं काही जाता येत नाही. सोयंदेव, खैरखेड, अतिशय विदारक परिस्थिती आहे आता तिथं. आपले लोक आले वाटतं प्रशासनाचे भरपूर. हा हा, आहे ना, आहे ना. आता आता रुमण्याला नागरे साहेब होते कृषी विभागाचे, पण हा रुमण्याला बाकी आता पुढे जाताच येत नाही साहेब. चांगेफळ वगैरे तिकडं जाता येणार नाही. हे लोक वराडे साहेब वगैरे तिकडून आले. हो हो, पाणी वसरल्यानंतर सध्या तर काही नाही, एकदम विदारक परिस्थिती आहे आता. फक्त काही लोकांना मला वाटतं जास्त जर पाऊस आता या रुमण्याचा हे नाही आला, ओसरला नाही, पूरवरचं ते बंधारा फुटलेला आहे, तर मला वाटतं एखाद्या वेळेस मदतीची आवश्यकता पडू शकते आपल्याला. आलेच असेल ते सगळं. हां, हो हो हो, हा हा हा. धरण नाही फुटलं साहेब, धरण नाही फुटलं ते.
पाझर तलाव.
पाझर तलाव फुटला, पाझर तलाव फुटला, पाझर तलाव. धरण नाही फुटलं तिकडचं. हां, नाही नाही, फुटला नाही ना. हां हां, पण ते पाणी खूप फोर्स नाही येऊ लागलं आता रुमण्यात. म्हणजे डायरेक्ट एका घरात पाणी आहे, शेवटचं जे घर आहे तर त्या घरात पाणी आहे, त्याच्या त्या भिंती वगैरे कोसळल्या तिकडं खाली, असं आहे. तर ते मंडळी होती इथेच, ते म्हणले सगळे फोन लावा म्हणून साहेबांना. हा हा हा, हो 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 साहेब, साहेब ठीक ठीक.
लोकांच्या कसं असतं प्रतिक्रिया थोड्याशा अडचणीच्या याच्यात ना, काय होतं, फोन उचलला. आता मी SDM साहेबाला फोन लावला सकाळी, तहसीलदार साहेबाला फोन लावला. हा.
म्हणजे काय झालं, फोन माझा सायलेंट सायलेंट असल्यामुळे तो काही रिसीव्ह नाही केला. मग मी नंतर ते त्यांना कॉल केला.
मलकापूर पांगऱ्याच्या पलीकडे काहीच नाही.